नमस्कार, मी Bhagyesh अवधानी. या आधीच्या भागात सांगितल्यानुसार आता सादर करत आहे प्रख्यात लेखिका मीना प्रभू यांच्या वाट तिबेटची मधला दुसऱ्या सूर्यग्रहणाचा खिळवून ठेवणारा अनुभव, जर्मनीतलं सुर्यग्रहण, काळोखाचं कडं आणि डायमंड रिंगची मंत्रचळी. चला ऐकूयात. हे दुसरं खग्रास सुर्यग्रहण होतं युरोपमध्ये, जर्मनी फ्रान्सवरून जाणारं, दिनांक अकरा ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव. युरोप मुख्यतः हिवाळी पावसाचा प्रदेश असला तरी तिथे तो कधी पडेल त्याचा नेम नाही. ग्रहण सर्वात अधिक काळ म्हणजे दोन मिनिटं. फ्रान्समधल्या स्टुटगार्ट किंवा जर्मनीतल्या कार्लस्नो इथून दिसणार होतं. दोन्ही गावं एकमेकांच्या शंभर मैलातली. ब्लॅक फॉरेस्टमधलं कार्लस्नो हे अधिक निसर्गसंपन्न म्हणून निवडलं होतं. आदल्या रात्री तिथे जाऊन पोचलो. सगळं गाव उद्याच्या ग्रहणासाठी सज्ज झालेलं. त्याच्या पताका गावभर लावलेल्या. ते लागण्या सुटण्याच्या छापील पत्रिका जागोजाग वाटणं चाललेलं. कोपऱ्या कोपऱ्यांवर मजला मजला उंचीचे टी व्ही पडदे ग्रहण कसं लागणार ते अखंड दाखवत होते. त्यांचं शास्त्रीय विवेचन करत होते. आजी माजी सगळ्या सूर्यग्रहणांचा शिस्तवार पंचनामा चाललेला. हॉटेलच्या दारात नेमका तसा पडदा, त्याच्यावर दर पाच मिनिटांनी घडणारं ग्रहण पाहून आधी गंमत आली आणि मग वैताग. तरी दुसऱ्या दिवसाबद्दलची उत्सुकता वाढली. तिच्यावर पहिलं विरजण पडलं सकाळी. उठून खिडकी बाहेर डोकवलं तर पावसाची धुवाधार बॅटिंग. समोरचा पडदा तेच इलेक्ट्रॉनिक्स ग्रहण उगाळीत बसलेला. पण आकाशात काळ्या काळ्या ढगांचं गच्च कवच. ते पाहून पाचावर धारण बसली. मग अलाहाबादचं वर्णन केल्यानं ग्रहणासाठी आमचं सगळं घर मुद्दाम इथं आलेलं. सगळ्यांचीच घोर निराशा होणार. त्यापेक्षा स्टुटगार्टला गेलो असतो तर कदाचित ते दिसलंही असतं. जागेच्या निवडीबद्दल एकमेकांना दोष देत आणि अजूनही हवा सुधरेल असा मानसिक दिलासा देत दुपारी बारापर्यंतचा वेळ खोलीत काढला. बाहेर पाऊस थोड्या कमी अधि प्रमाणात बरसतच होता. त्याला भीक न घालता रस्त्यांवरून लोकांचे घोळके जवळच्या मैदानाकडे कूच करताना दिसत होते. ग्रहणाचे वेध संपून खंडग्रासला एव्हाना सुरुवातही झाली असणार. एकला दहा मिनिट असताना खग्रास होणार. मला अगदी राहावेना. सगळ्यांना खोलीबाहेर हाकललं. छत्र्या घेऊया, भिजलो तरी चालेल, पण आता आत बसणं नको. ग्रहण दिसलं नाही तर नाही, पण ज्याच्यासाठी इतके लांब आलोय ते बघण्याचा प्रयत्नही केला नाही असं व्हायला नको. असं म्हणत वाहत्या गर्दीच्या प्रवाहात पोहत जवळच्या विशाल मैदानात पोहोचलो.
मुंबईच्या शिवाजी पार्कसारखा त्याचा प्रशस्त गोल आकार, कडेनं मोठाली झाडं, जागोजागची डबकी टाळून माणसांचे थवे उभे होते. कमीत कमी दहा हजार जणांचा जमाव. त्यांच्या बोलण्याचा दूरच्या समुद्रासारखा घनगंभीर आवाज येत होता. पावसाची पिरपीर चालूच होती, त्यामुळं काळ्या भोर छत्र्यांचं शेत फुललेलं. मधूनच कोणी छत्री मिटून आशेनं वर पाहतंय असं दृश्य. त्या सामुदायिक आशावादाला दाद न देणाऱ्या झरणाऱ्या पावसाला साडेबारापर्यंत किंचित खळ पडला. वाऱ्याच्या लहरीने ओलसर कुंद हवा जरा हलकी झाली आणि आश्चर्य म्हणजे वर ढगांची पांगापांग सुरू झाली. आकाशात वाऱ्याचा जोर अधिक असणार. पाहता पाहता नाटकाचा पडदा बाजूला व्हावा तसे मेघ बाजूला होऊन फक्त डोक्यावर ते मोकळे झाले. चंद्राच्या भोवती पडावं तसं सूर्यबिंबाच्या भोवती निरभ्र खळं पडलं आणि त्याच्या मधोमध जवळपास ग्रासलं गेलेलं निस्तेज सूर्यबिंब दिसायला लागलं. शेकडो छत्र्या झपाझप मिटल्या. हजारो डोळे विस्मयचकित होऊन एक टक वर बघायला लागले. वातावरण झाकोळून काळवंडून आलेलं. पण आधी ढगांमुळे झालेला मंद प्रकाश आणि आताचा मंद प्रकाश यात केवढं अंतर. मगाशी भुरकट दुधी अंधार, आता त्याचं पांढुरकेपण पूर्ण गेलेलं. हळूहळू चंद्राच्या सावलीनं सूर्यबिंबाला पुरं ग्रासलं. त्याच्या उजव्या बाजूला काही क्षण बेलीच बीड दिसले. मग त्यांच्यातला एक एक मालवत जाऊन शेवटचा एकमेव चमकायला लागला. तेजस्वी डायमंड रिंग काही सेकंदासाठी झगझगली नि विझली. ग्रहण पूर्णग्रास झालं. भर मध्यान्नीला आकाशात सूर्याऐवजी एक काळी भोर ताटली प्रकटली. तिच्या कडातून निसटणाऱ्या फिक्या पिवळसर केशरी ज्वालांमुळे ती दिसत होती. भोवती फिकट काळोखाचं कडं आणि बाकीच्या आकाशात काळोख. खाली जमिनीवर माणसाला माणूस दिसेना. सन्नाटा पसरलेला. सगळ्यांची वाचा शक्ती जणू हरवलेली. मंत्रचळी होऊन डोळ्यात जीव गोळा करून मी वर पाहत होते. त्या काळ्या तबकडीशी जणू मी थेट जोडली गेली होते. अदृश्य धाग्यांनी बांधली गेलेली होते. वर ती एकटी आणि खाली मैदानात मी एकटी. ही जुळणी अनंत काळापर्यंत अशीच राहावी. मला असं काहीतरी अपूर्व लाभलंय, ते संपूच नये असं वेगळं आणि विचित्र वाटत होतं.
सेकंद झरझरत होते, नेहमीपेक्षा वेगानं धावत होते. जवळजवळ दोन मिनिटं टक लावली होती असं अजिबात वाटेना. काही क्षण उलटले आणि मघाच्या बरोबर उलट्या कडेला डायमंड रिंग प्रकटली. तिचे भरभर बेलीज बीड झाले आणि लगेचच त्या बाजूची सूर्याची कोर मोकळी होऊन झळकते. तोच पडदा पडावा तसं दुबाजूनी ढगांचं आवरण झेपावलं आणि दहा पंधरा मिनिटांसाठी आकाशात पडलेलं ते आश्चर्यकारी विवर बुजलं. किंचित फाकलेल्या दिशा परत रुंदावल्या आणि बघता बघता पावसाच्या सरीवर सरी कोसळायला लागल्या. गर्दीत पुन्हा झोंब भरल्या. छत्र्या भराभर वर गेल्या. आश्चर्योद्गार कानी येत होते. आत्ताच बघितलं ते नवल खरंच घडलं की सामूहिक संमोहन. पाव घंट्यापूर्वी ज्याची आशा पूर्ण सोडली होती, जे आपल्या नशिबात नाही याची मनाला खात्री पटली होती, ते असं सायन संगीत दिसलं कसं? आमचा कुणाचाच आमच्या या अलौकिक सुदैवावर विश्वास बसेना. आनंदानं फुलून जाऊन तरंगत हॉटेलात परतलो. मागवून कळलं की स्टुटगार्टला अखंड पावसाच्या झडीनं ग्रहण अजिबात दिसलं नाही. मग तर आमच्या आनंदात केवढी भर पडली. मित्रांनो, जर्मनीतल्या या सूर्यग्रहणाचा दुसरा भाग कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आता पुढील भागात ऐकूया तिसऱ्या सूर्यग्रहणाचा अनुभव. शांघायमधलं सूर्यग्रहण, ओजस्वी निळसर प्रकाशाचा रौद्र अनुभव. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.